khokya उर्फ satish bhosale याला पोलिसांनी उत्तर प्रदेशमधील प्रयागराज येथून अटक केली. त्याला न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली. या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना करुणा शर्मा यांनी मोठा गौप्यस्फोट केला. यावेळी बोलताना त्यांनी आपल्यासोबत घडलेला एक प्रसंग सांगितला. एवढंच नाही तर khokya हा व्यक्ती माझ्यासाठी चांगला आहे असंही त्यांनी म्हटलं. मी khokya भाऊला ओळखत नाही. मला एका बँकेच्या ओपनिंगसाठी बोलवण्यात आलं होतं. तेव्हा मी पहिल्यांदा बीडमध्ये आले होते. माझा फोटो त्याच्यासोबत हे लोक व्हायरल करत आहेत, काही प्रॉब्लेम नाही, करा, पण तो व्यक्ती माझ्यासाठी चांगला आहे. कारण मी जेव्हा बीडला गेले होते तेव्हा तिथे मला काही गुंडांनी अडवलं होतं. तुम्हाला गहिनीनाथ गडावर जाता येणार नाही असं त्यांनी मला म्हटलं. तेव्हा तिथे khokya आला आणि मला सांगितलं की तुम्हाला जर जायचं आहे तर तुम्ही जाऊ शकता, मी तुमचा भाऊ म्हणून तुमच्यासोबत येतो. तेव्हा मी त्याला म्हटलं जर वातावरण खराब होत असेल तर मला तिकडे जायचं नाही. एवढंच आमचं बोलणं झालं. माझी त्याच्याशी काही ओळख नाही. तुम्ही माझे सी डी आर पण चेक करू शकता, असं करुणा शर्मा म्हटल्या. दरम्यान वन विभागाकडून खोक्याचं घर पाडण्यात आलं. त्यानंतर अज्ञात व्यक्तींनी रात्रीच्या सुमारास खोक्याच्या घराला आग लावली. यावर देखील करुणा शर्मा यांनी प्रतिक्रिया दिली आहे. कुणाचंही घर पाडायला जाळायला नको. एखाद्या व्यक्तीचं घर जाळण्याचा अधिकार कुणालाही नाही. तुम्हाला जर घर पाडायचं जाळायचं असेल तर त्यांचे जाळा जे तुम्हाला गुंड प्रवृत्तीकडे नेत आहेत. वाल्मिक कराडचं घर का नाही तोडलं असा सवाल यावेळी करुणा शर्मा यांनी केलाय. बीडची परिस्थिती बिकट आहे, पण आता एसीपी साहेबांनी ती आटोक्यात आणली पाहिजे असंही त्यांनी यावेळी म्हटलं.
थोडंफार गुंडे लोकांनी अडक अडकावला होता की तुम्ही गहिनीनाथ गड जाऊ शकत नाही. तो त्या khokya भाऊ आला आणि मला सांगितलं त्यांनी, ताई तुम्हाला जरी जायचं आहे मंदिरमध्ये गहिनीनाथ गड तुम्हाला जायचं आहे, तर मी तुमच्यासोबत एक भाई म्हणून चलतोय आणि तुम्ही जाऊ शकतात तिकडे, काहीही प्रॉब्लेम नाही. मी सांगितलं की नाही, असं आहे माझ्या जरी माझे मुळे यदि इकडे वातावरण बिघडतोय तो मी जाते, मला नाही घ्यायचं आहे दर्शन, असं आमचा बोलणं झाला होता. आणि रोडवरचा जो फोटो आहे, जास्त आमची ओळख काही नाही आहे. माझे सी डी आर सगळे कधी चेक केलं तर कधी माझं बोलणं पण झालेलं नाही आहे त्यांच्या सोबत. आणि हां, मी एक बोलते की जसे ये सतीश भा सतीश का घर जला दिया, khokya भाऊचा घर जाळला आहे, असे वाल्मिक कराड भाऊचा बी घर झाला ना तुम्ही, हे. आणि या लोकांना जो पाठबळ देताय मंत्री लोक, आमदार लोक, त्यांच्या घर जाळा तुम्ही.